पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आज मंगळवार 6 ऑगस्ट रोजी शाळा बंद आंदोलन संघटना राज्यातील सर्व शाळा ठेवणार बंद. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज शाळा बंद आंदोलन संघटना राज्यातील सर्व शाळा बंद ठेवणार. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 6 ऑगस्ट 2024. शासन स्तरावर शिक्षण विभागाचे अनेक प्रश्न प्रलंबित असून अनेक समस्यामुळे अनुदानित शाळा, विशेषतः मराठी माध्यमाच्या शाळा शेवटच्या घटका मोजत आहेत. महाराष्ट्राचे मुख्याध्यापक महामंडळ व अनेक शैक्षणिक संघटना सातत्याने प्रश्न सोडवण्यासाठी निवेदने, प्रत्यक्ष भेटून चर्चा तसेच शिक्षक आमदार वारंवार विधान परिषदेमध्ये प्रश्नाचा वाचा फोडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु अतिशय महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन उदासीन आहे. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील 28 संघटनांनी एकत्र येऊन येत्या मंगळवारी 6 ऑगस्ट रोजी शाळा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाने पुढाकार घेऊन संस्थाचालक संघटना, शिक्षक व शिक्षकेतर सर्व संघटना अशा महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील 28 संघटनांना एकत्र करून 6 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्रभर एक दिवसी संप पुकारलेला आहे. या दिवशी शाळा कॉलेज बंद ठेवून प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात येणार आहे, असे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष तानाजी माने, सचिव नंदकुमार सागर आणि कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी पत्रकाद्वारे कळवले आहे. विशेषतः मराठी माध्यमाच्या शाळा शेवटच्या घटका मोजत आहेत. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ व अनेक शैक्षणिक संघटना सातत्याने प्रश्न सोडवण्यासाठी निवेदने, प्रत्यक्ष भेटून चर्चा तसेच शिक्षक आमदार वारंवार विधान परिषदेमध्ये प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. शाळा बंद आंदोलनातील प्रमुख मागण्या: 15 मार्च 2024च्या सेवासंच शासन निर्णयात दुरुस्ती करण्यात यावी. शाळा तेथे मुख्याध्यापक पद मंजूर असावे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा शासन निर्णय तातडीने जाहीर करावा. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने शाळेच्या वयाचा विचार करून 100% अनुदान जाहीर करावे. पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करावी अथवा संस्थेला शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्यावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता मिळाव्यात. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मानधनावर नेमणूक न करता पूर्वीप्रमाणेच वेतनावर नेमणूक व्हावी. अल्पभाषिक व अल्पसंख्याक शाळांतील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागातील रिक्त पदांची 100% शिक्षक भरती करण्याची परवानगी मिळावी. शाळेमध्ये कला व क्रीडा शिक्षक पदे भरण्यासाठी परवानगी मिळावी. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस मेडिक्लेम योजना अंमलात आणावी. 2005 नंतर नियुक्त सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना मंजूर करावी. मूल्यांकनात पात्र ठरलेल्या सर्वच प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना त्यांच्या मान्यता वर्षाचा विचार करून 100% अनुदान मिळावे. अनुदानासाठी पात्र ठरणाऱ्या वरिष्ठ महाविद्यालयांना अनुदान जाहीर करावे.
माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना मिळणारे वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगानुसार मिळावे. तसेच 2008 नंतर अनुदानावर आलेल्या शाळांनाही त्यांच्या टप्प्याटप्प्याने वेतनेतर अनुदान देय करावे. केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी अशा रिक्त असलेल्या प्रशासकीय पदावर पदोन्नत्या, नियुक्त्या त्वरित कराव्यात. क्षेत्रीय कार्यालयामध्ये अनेक प्रस्ताव महिनोमहिनी प्रलंबित राहतात. सेवा हमी कायद्यानुसार शिक्षण विभागातील विविध स्तरावरील क्षेत्रीय कार्यालयातही कामकाज व्हावे.